श्री स्वामी समर्थ. मी स्वाती. आज आपण उपवासाकरिता मस्त अशी कच्च्या केळीपासून बनवलेली भाकर आणि चटणी बघणार आहोत. त्याकरता लागणारे साहित्य, एक नऊ ते दहा हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. आपल्याला हे दळायला घ्यायचे आहे, चटणी करायची आहे. तोपर्यंत आपण भाकरीचे पीठ तयार करूया. कच्ची केळी शिलून त्याच्या छोट्या छोट्या गोल गोल काप करून वाळवून घेतलेले आहे. त्यानंतर त्याचं पीठ बनवलं आणि पीठ विकत पण मिळतं, तुम्हाला आणायचं तर तुम्ही आणू शकतात. आणि त्यामध्ये आता आपण मीठ घालूया चवीनुसार. मला दोन ते तीन भाकरी बनवायची आहे म्हणून मी पीठ जास्त घेतले. त्यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा जाड बारीक केलेला कूट घातला. आपल्या चवीनुसार घालायचा, आपल्याला कितपत पाहिजे. त्यानंतर एक सहा ते सात हिरवी मिरचीचा ठेचा घातला. आता हे छानपैकी असं मिक्स करू. यात आपण एक बटाटा कच्चा खिसून पण घालू शकतो. आता हळूहळू आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. छानपैकी असे एकजीव करायचे. खूप सुंदर लागते ही कच्च्या केळीपासून बनवलेली भाकर आणि चटणी. उपवासाला ज्यांना साबुदाणा नाही आवडत त्यांच्याकरिताही, ज्यांना आवडतो त्यांच्याकरिताही खूप छान अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी एक सातच गोळा तयार करून घेतला. त्यानंतर आपल्याला एक भाकर आधी बनवण्यासाठी मी थोडासा गोळा काढून घेते, बाकीचा ठेवून देते. आता त्याला छानपैकी अजून मिक्स करून छानपैकी असा गोळा तयार करू. आता आपला गोळा बघा तयार झालेला आहे. आता आपण भाकर तयार करायला घेऊ. मस्त छान असा गोळा तयार झाल्यानंतर आपल्याला आधी खाली थोडेसे पीठ टाकायचे आहे. थोडे पीठ टाकल्यानंतर म्हणजे भाकर आपली चिटकत नाही. पीठ टाकल्यानंतर हाताला पण लावायचे. छान अशी भाकर तयार करून घ्यायची. खूप सुंदर लागते उपवासाच्या दिवशी खाण्यासाठी. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. आता आपली भाकर बघा तयार होते आहे. परत थोडंसं पीठ गोळा करून परत आपल्याला भाकर अशी थापून घ्यायची. आता आपली भाकर तयार झालेली आहे. आता आपण तवा मी तपवायला ठेवलेला होता, त्याकरिता आता आपण त्याच्यावर आपण भाकर टाकून घेणार आहोत. छान अशी भाकर टाकून घेतल्यानंतर त्याला वरती पाणी लावायचे आहे. म्हणजे खूप सुंदर असा पोपडा पण येतो भाकरीला आणि खूप छान लागते खायला. पूर्ण भाकरीला आपण लावून घेतलं आता पाणी. त्यानंतर भाकरीला एक थोडंसं झाल्या थोडी भाकर झाल्यानंतर आता बघा तिला आहे ना आपण पलटवून घेऊयात. छान खूप सुंदर लागते ही भाकर, चवीला पण खूप छान लागते. आता बघा पलटवून घेतली भाकर, किती सुंदर दिसते आहे, किती छान झाली आपली भाकर बघा, खूप सुंदर लागते ही भाकर. आता परत आपल्याला अजून एक दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे. त्याच्यावर आपल्याला थोडंसे तेल टाकायचे आहे, म्हणजे भाकरीला चव पण खूप सुंदर येते. थोडे थोडे आपल्या आवडीनुसार टाकायचे तेल.
थोडे आजूबाजूला तेल सोडायचे आणि खूप सुंदर अशी आपली भाकर बघा आता तयार झालेली आहे. खूप छान चवीला अशी भाकर लागते. खूप सुंदर बघा आपली भाकर रेडी आहे. आता आपल्याला चटणी पण दळून घ्यायची आहे, पण ती माझ्याकडून स्किप झाले. बघा आपली भाकर आणि चटणी किती छान अशी मस्त दिसते.